डोळे हे निसर्गाने प्राणीमात्राला दिलेले एक श्रेष्ठ वरदान आहे. मृत्यूनंतर अमूल्य डोळ्यांची राख करण्यापेक्षा मरणोत्तर नेत्रदान करून दुर्दैवी अंध बांधवांना दृष्टी देऊ याच विचाराने प्रेरित होऊन राष्ट्रीय नेत्रदान जनजागृती पंधरवडा यानिमित्त नेत्रसंपदा उमरेड, सक्षम केंद्र उमरेड आणि युथ फाउंडेशन उमरेड यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्रदान जनजागरण रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये रणधीर सिंग भदौरिया महाविद्यालय आणि महिला कला महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना चमूचे विद्यार्थी, स्वर्गीय देवरावजी इटनकर पब्लिक स्कूलचे राष्ट्रीय छात्र सेना एनसीसीचा संच, इटनकर औद्योगिक प्रशिक्षण संस्था उमरेड, तसेच पब्लिक हायस्कूल, जीवन विकास विद्यालय, जीवन विकास वनिता विद्यालय, new ideal girls high school, Om Vidyaniketan इत्यादी उमरेड येथील शाळांचे विद्यार्थी बँड पथकांसह सहभागी झाले होते. योग शिक्षिका वसुधा खंते, नेत्रसंपदा उमरेडचे संयोजक डॉक्टर शशिकांत जयस्वाल आणि जीवन विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक दिनेश चुर्रे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी कृष्णकुमार मिश्रा, कृष्णा हेडाऊ, उमरेड युथ फाउंडेशनचे संस्थापक अनिलकुमार गोविंदानी, संयोजक सचिन कुहेकर, संस्थापक अध्यक्ष प्रदीप चिंतमवार, पूर्वाध्यक्ष कैलास लारोकर, अध्यक्ष दीपक पटले, सचिव गौरव रहाटे, सक्षमचे जिल्हा कार्याध्यक्ष दत्तात्रय टोटवार, अलकाताई रेवतकर, मांगो लेंडे, प्रकाश जुमडे, आशा मुंदडा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नेत्रदान चळवळीचे प्रणेते व नेत्रसंपदा उमरेडचे दिवंगत संयोजक वाडू बाकळे सर यांच्या मागील एकोणवीस वर्षाच्या अथक परिश्रमातून शहरात आजवर अडीचशेच्या वर नेत्रदान संपन्न झालेले आहे. स्थानिक जीवन विकास विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणातून निघालेल्या नेत्रदान जनजागरण रॅलीमध्ये शहरातील विविध संस्थांमधील कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून या राष्ट्रीय कार्यास आपले योगदान दिले. जीवन विकास विद्यालय ते संत जगनाडे महाराज चौक, श्रीकृष्ण मंदिर, मुख्य इतवारी बाजार लेन, जुना मोटर स्टँड येथून रॅली भ्रमण करीत जीवन विकास विद्यालय येथे रॅलीचा समापन करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन तथा आभार अनिल कुमार गोविंदानी यांनी केले. नेत्रदान श्रेष्ठदानच्या जयघोषाने शहर दुमदुमले. रॅलीच्या यशस्वी आयोजनाकरिता कंठीराम गिल्लूरकर, मनोहर तोंडे, अरविंद हजारे, अनुराग बोकडे, रितेश राऊत, विजय जयस्वानी, मनीष बालपांडे, समर भगत, विलास रायपूरकर, स्वप्नील गवळी, आशिष वंजारी, प्रांजल डहाके, पवन मडावी, हितेश गडबोरीकर, राजू चाचरकर, सर्व शाळेंचे शिक्षक वृंद इत्यादींनी परिश्रम घेतले. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.